माझे वडील स्वर्गीय बंकटराव गोविंदराव बरुरे यांचं सतरा नऊ दोन हजार वीस रोजी दुःखद निधन झालं. त्यांच्या पुण्यस्मरणार्थ मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हडोळी, श्री पुंडलिक विद्यालय हडोळी व मी कार्यरत असलेली शाळा श्री संत निवृत्ती महाराज विद्यालय भवानीनगर कंधार येथील तिन्ही शाळेतील विद्यार्थ्यांना, गरजवंत विद्यार्थ्यांना मी शैक्षणिक साहित्य किंवा शाळेचा गणवेश असं माझ्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त दोन हजार एकवीसपासून वाटप करतो.
सर, आपल्या शाळेची स्थापना इसवी सन किती साली झाली आणि कशी करण्यात आली शाळेची स्थापना?
नमस्कार, मी शिंदे बाबू व्यंकटराव, मुख्याध्यापक, श्री संत निवृत्ती महाराज विद्यालय भवानीनगर कंधार या शाळेमध्ये कार्यरत असून आमच्या शाळेची स्थापना ही एकोणीसशे ब्याण्णव साली झालेली आहे आणि या शाळेची स्थापना आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय कैलासवासी संभाजीराव पाटील गिरे यांनी कंधार येथे स्थापना केलेली आहे. गोरगरीब आणि होतकरू विद्यार्थ्यासाठी शाळेमध्ये शिक्षण मिळावं हा त्यांचा साहेबांचा चा मुख्य उद्देश होता. आदरणीय साहेब हे जरी गौळ गावातील असले तर त्यांचा सहवास हा कुरुळा भागामध्ये जास्त होता. कुरुळा भागामध्ये त्यांचे असंख्य कार्यकर्ते होते. कुरुळा गावामध्ये गुंटूर असेल, दिग्रस असेल, हाडोळी असेल, असे अनेक त्यांच्यासोबत कार्यकर्ते राहत होते आणि गोरगरिबांच्या सुखादुखामध्ये साहेबांचा फार मोलाचा वाटा होता आणि या सगळ्याच्या सामाजिक कार्यामधूनच त्यांना एक आदरणीय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब तसेच आदरणीय माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेची स्थापना झालेली आहे आणि शाळेचे नाव हे श्री संत निवृत्ती महाराज विद्यालय भवानीनगर कंधार हे देण्यात आलं आहे. एक हे नाव देण्याच्या पाठीमागे एकच उद्देश होता की निवृत्ती महाराज हे योगीराज होते आणि या भागामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. गौळमध्ये त्यांनी अनेक गौळ असेल, गुंटूर असेल, निवृत्ती महाराजांचं वास्तव्य होतं, म्हणून या शाळेला निवृत्ती महाराज विद्यालय भवानीनगर कंधार आमच्या साहेबांनी त्यांचं नाव दिलेलं आहे.
सर, आपल्या शाळेमध्ये अं, शैक्षणिक असतील, आपलं क्रीडा असतील किंवा शाळेच्या प- परीक्षा असतील, कुठले कुठले नवोदय वगैरे असतील, या शाळेचे तुम्ही उपक्रम कसे राबवले जातात?
आमची शाळा स्थापन झाली आणि त्यानंतर आदरणीय कैलासवासी संभाजी पाटील गिरे यांचा वारसा म्हणून आदरणीय बाबूरावजी गिरे साहेब सचिव यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि या मार्गदर्शनाखाली आम्ही दर पंधरा दिवसाला विविध परीक्षा विद्यार्थ्याची घेत असतो. त्यानंतर जे विविध उपक्रम आम्ही राबविले जात असतात, स्कॉलरशिप असेल.
सर, आपल्या शाळेमध्ये कुठले उपक्रम राबवले जातात आणि ते कसे राबवले जातात?
आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा सर्वांगीण विकासासाठी शाळेमध्ये शारीरिक शिक्षणाचे पिरियड हे घेतले जातात. त्यानंतर विविध प्रकारच्या परीक्षा घेतल्या जातात. प- दर पंधरा दिवसाला त्यांच्या चाचण्या, घटक चाचण्या वगैरे होतात. त्यानंतर शासकीय परीक्षेमध्ये नवोदयच्या परीक्षा असतील, एन एम एसच्या परीक्षा असतील, असे उपक्रम राबवून ही परीक्षा घेतल्या जाते. त्यानंतर शारीरिक शिक्षणासाठी आमचे विद्यार्थी हे राज्य पातळीवर सुद्धा गेलेले आहेत. त्यांचं श्रेय आदरणीय आमच्या शाळेतील क्रीडा शिक्षक तोरणे सर यांचा सहभाग फार मोठा आहे. आणि ह्या जे परीक्षा होतात त्यामध्ये पालकाचा सहभाग, त्यानंतर शिक्षकांचा सहभाग, तसेच आमचे आदरणीय सचिव आदरणीय बाबुरावजी गिरे साहेब यांचं मार्गदर्शन लाभल्यामुळे आमची शाळा ही परीक्षेसाठी सुद्धा चांगल्या प्रकारे ज- चालत आहे आणि तसंच विद्यार्थ्यांचा पण आम्हाला प्रतिसाद चांगला भेटतो.
सर, आपल्या शाळेमध्ये काही विद्यार्थी बाहेरगावचे आहेत. आता आपली शाळा कंधार तालुक्यात आहे. तालुक्याच्या बाबतीत खूप चांगला ग्रामीण भाग आहे, शेतकरी लोक आहेत, गरीब आहेत विद्यार्थी. तर त्यांच्यासाठी आपली जे विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी आणि जाण्यासाठी सुविधा आपल्याकडे आहे का आणि ते तुम्ही कशी राबवताय?
आता मुळामध्ये बघा, आमची शाळा ही तालुका प्लेसला असल्यामुळे कंधारमध्ये या तालुक्यामधील तर बाजूचे विद्यार्थी आहेतच, पण आसपासचे जे खेडे आहेत त्याच्यामध्ये कंधारेवाडी आहे, जंगमवाडी आहे, धर्मापुरी आहे, अशा ठिकाणी शासनाच्या बस ही जाऊ शकत नाहीत आणि बस जात नसल्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्याची गैरसोय होऊ नये म्हणून आमचे सचिव आदरणीय बाबुरावजी गिरे साहेब यांनी आमच्या शाळेमार्फत स्कूल बसची व्यवस्था केलेली आहे आणि त्या स्कूल बसमध्ये दररोज विद्यार्थी ये जा करत असतात. कारण विद्यार्थी हे गरीब घरचे आहेत आणि त्याच्यामुळे ते आमच्या शाळेने व्यवस्था केलेली आहे.
सर, विद्यार्थ्यांची जे याय जायची बसेसची फीस आहे ते विद्यार्थ्यांच्या पालकाकडून घेतलं जाते का तुमच्या शाळेतर्फे आहे?
नाही नाही, विद्यार्थ्याच्या पालकाकडून आम्ही घेत नाही परीक्षा त्यांची फीस, तर स्वतः ही संस्था भरत असते आणि संस्थेनेच स्कूल बस केलेली आहे. संस्था ही स्वतःच्या.
खर्चामधून स्कूल बसची व्यवस्था केलेली आहे.
अं, सर, आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जे गणवेश दिला जातो तो गणवेश आपल्या शाळेतर्फे आहे का आदर कुठला बाहेरचा एखादी शाहूकरी दुकानदार वगैरे आहेत त्यांच्या इथून विकत घेतला जातो विद्यार्थ्यांच्या पालकाकडून, का तुमच्या शाळेतर्फे आहे गणवेश?
आमच्या शाळेतील हा गणवेश जे आहे ते आदरणीय कैलासवासी संभाजीराव पाटील गिरे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी शाळेमध्ये करतो. त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना आमच्या शाळेचे सचिव आदरणीय बाबूरावजी गिरे साहेब हे गणवेश त्यांना वाटप करत असतात आणि दरवर्षी त्यांच्या स्वतःच्या खर्चातून नाही तर आमच्या संस्थेमार्फत आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय बाबूरावजी गिरे साहेब हे विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करीत असतात.
अं, सर, आपल्या शाळेचा मागचा रिझल्ट कसा आहे विद्यार्थ्यांचा?
आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट हा दहावीचा आतापर्यंतचा जो रिझल्ट आहे तो चांगलाच आहे. आता गेल्या वर्षीचा रिझल्ट आहे तो एक विद्यार्थी नापास झालेला आहे. एकूण एक्क्याण्णव टक्के या शाळेचा निकाल आहे. एकूण शाळा म्हणजे विद्यार्थ्याचा निकाल हा
सर, आपल्या शाळेचा किती शिक्षकाचा स्टॉप आहे आणि आपल्या शाळेत किती विद्यार्थी शिकत आहेत?
आमचा एकूण स्टाफ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी चौदा आहे आणि एकूण विद्यार्थी हे दोनशे पस्तीस आहे.
सर, आता आपल्या शाळेमध्ये जे शालेय साहित्य, शालेय शिक्षण शिक्षण साहित्य जे वाटप करण्यात आले ते कशा संदर्भात वाटप करण्यात आले?
आमच्या शाळेचे संस्थापक आदरणीय कैलासवासी संभाजीराव पाटील गिरे साहेब यांचे कार्यकर्ते म्हणून हडोळीचे बंकटराव बरुरे हे त्यांच्या साहेबांसोबत नेहमी राहत असत आणि त्यांचा मुलगा आमच्या शाळेमध्ये माधवराव बरुरे यांना घेतलेला होता आणि त्या संदर्भामध्ये त्यांची स्मृती राहावी, त्यांची आठवण राहावी, बंकटराव बरुरे हे आमच्या साहेबाच्या सोबत असल्यामुळे त्यांचा आज जे साहित्य वाटप झालेलं आहे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक आठवण म्हणून गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांना त्यांचं वाटप झालेलं आहे. सतरा सप्टेंबर रोजी बंकटराव बरुरे यांची पुण्यतिथी असल्यामुळे त्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साहित्याचं वाटप हे केलेलं जातं गोरगरीब विद्यार्थ्यासाठी.
हा सर.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक शिंदे बीव्ही सर व तसेच माझे सहकारी मित्र व बालमित्रांनो, आजचा कार्यक्रम म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन व कैलासवासी बंकटराव गोविंदराव बरुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला जरी स्वातंत्र्य झाला असला तरी आपल्या देशावर स्वतंत्र मिळून सुद्धा आपला आपलं जे मराठवाडा आहे ते पारतंत्र्यात होतं. या ठिकाणी गुलाम, अत्याचारी, अराजकता होती. परंतु त्या काळामध्ये गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी तेरा ते सतरा सप्टेंबर निकराचा प्रतिकार करून या अत्याचारी निजामशाहीमधून आपला मराठवाडा मुक्त केला. म्हणून आज आपण हैदराबाद यांच्या संस्थानामधून मुक्त केला म्हणून आपण मराठवाडा मुक्ती दिन साजरा करतो आणि साजरा केलेला आहे. त्याचबरोबर कैलासवासी बंकटराव गोविंदराव बरुरे राहणार ब्रह्मशेठ हाडोळी येथील एका शेतकरी सधन कुटुंबामध्ये यांचा जन्म झाला आणि यांचा जन्म झाल्यानंतर यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत उपसरपंच, चार वेळा ग्रामपंचायत सदस्य असं त्यांनी पद गावामध्ये भूषवलेलं आहे. असा हा सामाजिक व होतकरू समाजाला मदत करणारा व्यक्ती सतरा नऊ दोन हजार वीस मध्ये मृत्यू पावला आणि मृत्यू पावल्यानंतर त्यांच्या पश्चात तीन मुलं आहेत. एक मुलगा आमच्या शाळेमध्ये कर्मचारी असून दोन मुलं जिल्हा परिषद सहशिक्षक आहेत आणि त्यांचा परिवार हा मोठा सुशिक्षित आहे. सहा नातवंड आहेत, त्यापैकी एक डीफार्मसी आणि एक मेडिकल एमबीबीएस त्यांचा नातू आहे. आणि हे समाजाचं काहीतरी देणं लागतं या उद्देशानं आणि आमचे संस्थापक संचालक संभाजी पाटील धोंडीबा गिरे यांचे ते खंदे समर्थक होते. त्यांच्यासोबत त्यांनी सामाजिक राजकीय कार्य केलेलं आहे. त्या उदात्त अंत करणार असणारा व्यक्ती समाजासाठी काहीतरी करावं आणि त्याचाच वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी आमच्या शाळेतील त्यांचा थोरला मुलगा माधव बंकटराव बरुरे यांनी होतकरू गरीब विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूचं वाटप आमच्या शाळेमध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर पुंडलिक विद्यालय हडोळी, जिल्हा परिषद शाळा हडोळी या ठिकाणी अविरतपणे पाच ते सहा वर्ष झालं, कोण्या वर्षी गणवेश, कोण्या वर्षी शालेय वह्यांचं वाटप आणि या वर्षी दप्तराचं, त्याचबरोबर वह्याचं वाटप केलेलं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक व शिष्य सहशिक्षक यांच्या हस्ते सदर साहित्य वाटप करून त्यांच्या पुण्य आत्म्यास शांती लाभावी आणि असंच त्यांच्या कुटुंबामधून असंच कार्य व्हावं एवढं व्यक्त करून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण आपलेच आपल्या मार्गदर्शक असलेले स्वर्गीय बंकटराव गोविंदराव बरुरे यांच्या जीवनचरित्राबद्दल आपल्याला माहिती करून दिला आणि त्यांचा हा आदर्श आपण पुढे घेऊन जाऊया. आणि त्यांच्या परिवारातर्फे बरुरे माधव बंकटराव यांनी जे शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी आयोजित केलेलं आहे त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपण मनपूर्वक अभिनंदन करूया आणि पुढील कार्यक्रमाला मी सुरुवात करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी नाव मी घोषित केलंय, त्यांनी पुढे यायचं आहे आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बी व्ही शिंदे सर यांना विनंती करतो की आपण ज्या विद्यार्थ्यांची मी नाव घोषित केली त्या विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्याचं वितरण करायचं आहे. चार पाच वर्षापासून चालतो आणि हा आदर्श स्तुत्य उपक्रम आहे आणि अशा उपक्रमांची गरज आहे, त्यामुळे बरुरे परिवारातर्फे हा कार्यक्रम आयोजित केला जातो. सर्वप्रथम मी राजनंदिनी सुभाष वाघमारे, वर्ग दहावीतील विद्यार्थिनी, या विद्यार्थिनीस विनंती करतो की आपण पुढे यायचं आहे आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक विनंती करतो की
ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धनी है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्जी दीवानों की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धनी है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा।
तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से हो तेरा तिरंगा. जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने. रेशम का हा मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे जो भी तू बुने. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धनी है क्या तेरी धूल से बढ़ के. तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
गूंज रहा था दुनिया में भारत का नगाड़ा, गूंज रहा था दुनिया में भारत का नगाड़ा, चमक रहा था आसमां में देश का सितारा, चमक रहा था आसमां में देश का सितारा, पर अंधेरे में लिपटा था, पर अंधेरे में लिपटा था मराठवाडा हैदराबाद हमारा, मराठवाडा हैदराबाद हमारा. झेलत छातीवर वार देश झुजला या मातीसाठी, झेलत छातीवर वार देश झुजला या मातीसाठी, कित्येकांनी प्राण अर्पिले या मराठवाड्यांच्या स्वातंत्र्यासाठी, कित्येकांनी प्राण अर्पिले या मराठवाड्यांच्या स्वातंत्र्यासाठी. त्या शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, ज्यांनी रक्त सांडले या मराठवाड्यांच्या स्वातंत्र्यासाठी, ज्यांनी रक्त सांडले या मराठवाड्यांच्या स्वातंत्र्यासाठी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या सर्व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावर चार शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र नम्र विनंती. किती मोठा संग्राम, किती मोठा संग्राम, किती महान क्रांतिकारकाचे बलिदान आहे, किती महान क्रांतिकारकाचे बलिदान आहे, किती मोठा संघर्ष, किती मोठा संघर्ष, किती मोठा इतिहास, किती मोठा इतिहास. हे सारे कशासाठी? भविष्यात आपल्याला मराठवाड्याला शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक दृष्ट्या राजकीय प्रगत करण्यासाठी आपण एक होऊया, प्रयत्न करूया. आधी भारताच्या अखंडवादासाठी लढलो, आता महासत्ता बनवण्यासाठी लढूया. मराठवाडा मुक्ती दिन, मराठवाडा मुक्ती दिन याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असेही म्हणतात. दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन गल्ला. जाता जाता एवढेच बोलून जाईल की जाता जाता एवढेच बोलून जाईल की मराठा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान गान आहे. मराठा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, म्हणूनच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. न तन से प्यारे ना धन से प्यारे, न तन से प्यारे ना धन से प्यारे, हमें तो बस अपने मराठवाडा मुक्ती मुक्ती संग्राम दिन से प्यारे. जय हिंद, जय महाराष्ट्र.